आज आपण बनवणार आहोत उपवासाची भाजणी. यासाठी 1 किलो वरई किंवा भगर ही आपल्याला मीडियम गॅसवर 8 ते 10 मिनिटांसाठी छान भाजून घ्यायची आहे. वरईचा कलर हा पांढरटसर होईपर्यंत आपल्याला छान ही भगर भाजून घ्यायची आहे. यानंतर 1 किलो राजगिरा देखील आपण 8 ते 10 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. यातील लाह्या 30 ते 40% फुटेपर्यंत आपण हा राजगिरा भाजून घेणार आहोत. यामध्ये 2 वाट्या साबुदाणा देखील आपल्याला छान 7-8 मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी जिरे घालणार आहोत. ते फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. एका पेपरवर स्वच्छ धुतलेला कॉटनचा कपडा घालून त्यावर आपण हे सर्व भाजलेले साहित्य घालणार आहोत. यामध्ये जिरे देखील घालून आता आपल्याला हे भाजलेले सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे आहे. ही उपवासाची भाजणी आता नवरात्रामध्ये आपण थालपीठ करायला किंवा दशमी करायला किंवा भाकरी करायला वापरू शकतो. अशा प्रकारे सर्व साहित्य एकत्र करून आपण हे गिरणीमधून दळून आणायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले हे छान भाजणीचे पीठ तयार झाले आहे.